नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस, वार बुधवार. सकाळचे वाजले जवळपास आता दहा आणि आपण आहोत pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचा लाईव्ह बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती, आवक कोणत्याही प्रकारची आवक वाढणे तरी पण बाजारभावात मित्रांनो दिवसेंदिवस पाच पन्नास रुपयाचा फरक पडतोय. काल पण आणि आज पण बाजारभावात फरक पडतोय. बाजारभाव परिस्थिती येत्या काळात काय राहणार आहे ते आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण दररोजच्या तुलनेत बाजारभाव दिवसेंदिवस कमी होत चालले. पाच पन्नास पाच पन्नास दररोज फरक पडतोय, त्याच्यामुळे शेतकरी वर्ग आता आर्थिक संकटात आहे. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळणार आहे. चला, धन्यवाद. ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झालाय मित्रांनो. पहिलाच ट्रॅक्टर आहे. कांद्याचा क्वालिटी बघू शकता, लाल कांदा. काय बघेल काका?
बोलाय ना बाराशे.
साडे बाराशे रुपये. काय परिस्थिती वाटते एकंदरीत आजची?
ते काय सगळी वांदीची ना.
अवघड परिस्थिती.
परव परवडते हा परवडते.
परवडते का भावात? खर्च निघतील का याच्यात?
काय खर्च निघणार आहे?
ॲव्हरेज कसं काय निघू राहील या वर्षी बाजारभाव?
दोन बिघ्यात गोळा करेल मी.
दोन एक एकर मधला कांदा आहे मित्रांनो, साडेबाराशे रुपये गेला. त्याची येऊन येऊन किती पैसे येतील तरी साधारण?
किती घेणार आहे? तीस हजार रुपये
त्याचं त्याच्यापेक्षा जास्त खर्चच असेल तुमचा.
खर्च चेंज जास्त.
ठीक, अशी परिस्थिती मित्रांनो, पाहिलंच नाही. बाराशे ऐंशी रुपये. हा पण मित्रांनो मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी बारा ऐंशी रुपये गेलाय कांदा. क्वालिटी बघू शकता. मग सुचीवाडी. ठीक आहे. काय बघेल काका?
चौदाशे एक रुपये.
चौदा एक रुपये. कुठला कांदा आपला?
कोडंबा.
दोडांब्याचा कांदा आहे मित्रांनो. हा चौदाशे रुपये झाला आहे. क्वालिटी बघू शकता. साईज याची पंचेचाळीस पन्नासच आहे. कलर चांगला आहे कांद्याला. ठीक, दोडांबे चौदाशे. कुठला कांदा आहे आपला? वडनेर. ठीक आहे, चौदाशे रुपये. हो, ठीक आहे. काय बघेल काका? पंधराशे रुपये झालाय मित्रांनो हा कांदा. साईज कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका? याच्या आधी आणायचे कांदे? काय भाव विकले याच्या आधी? तेराशे बावीस रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी तेराशे बावीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे आपले?
भाटगाव.
भाटगाव, चांदवड.
हो.
मित्रांनो सुपर क्वालिटी मध्ये मित्र क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज एक साईज मध्ये डबल पत्ती मध्ये. काय भाव झाला दादा?
चौदा एकसष्ट.
चौदा एकसष्ट. कुठला कांदा आहे आपला?
विसापूर.
विसापूरचा कांदा. ठीक आहे, चौदाशे एकसष्ट रुपये. बियाणं कोणते डबल पत्तीच आहे की?
हो.
दादा किती गेला आपला? सोळाशे तेवीस रुपये मध्ये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सोळा तेवीस रुपये झालाय. साईज आहे मोठ्या साईज मध्ये, क्वालिटी डबल पत्तीमध्ये सोळाशे तेवीस रुपये. विसापूर का? ठीक. माऊली किती गेला आपला? सोळाशे एकसष्ट रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, सोळा एकसष्ट रुपये झालाय. गोळा माल आहे सगळा. क्वालिटी बघू शकता कांदा, सोळाशे एकसष्ट रुपये. कुठले भाऊ?
विसापूर.
कोणतं बियाणं आहे आपलं?
हे डबल पत्ती ना.
डबल पत्ती चायना. ठीक.
काय भाव गेलो? अकरा साठ.
अकराशे साठ रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज मध्ये अकराशे साठ रुपये झालाय. क्वालिटी सुपर क्वालिटी मध्ये गोल्टा आहे. ओके, धन्यवाद. हा काय गेला गोल्टा?
अकरा एकाहत्तर.
अकरा एकाहत्तर. ठीक.
अकराशे पंचेचाळीस.
अकरा पंचेचाळीस रुपये. हा पण गोल्टा साईज मध्ये अकरा पंचेचाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टाची, एक साईज मध्ये चिंचखेड. किती गेले हो माऊली कांदे? रिजेक्शन आहे का? मिक्स रिजेक्शन सहाशे. काय भाव झाला दादा? अकरा नव्याण्णव. ठीक आहे, हा बाराशे रुपये झालाय कांदा. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी अकराशे नव्याण्णव रुपये. बहादुरी का? काय भाव गेले दादा आपले? बारा एकावन्न रुपये, साडे बाराशे रुपये कांदा झालाय. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता आहे? कानमंडाळे. किती गेला हो दादा? बारा चौदा. ठीक आहे, बाराशे चौदा रुपये झालाय कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज बारा चौदा. पुरी का?
त्याचा फोटो घे.
शेलूपुरी. हा पुरी. हा काय भाव गेला हो दादा?
अकरा सत्तर.
अकराशे सत्तर रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, अकराशे सत्तर रुपये. शेलूपुरी गेली गोल्टी सातशे ऐंशी रुपये, सातशे ऐंशी.
सातशे ऐंशी. तो का सातशे पन्नास ना.
सुपर क्वालिटी मध्ये एक साईज मित्रांनो, गोल्टा साईजची येईल, पण क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक साईज मध्ये गोल्टा प्लस साईज आहे थोडी, एक साईज मध्ये पूर्ण कांदा. बारा किती? पंचावन्न. बाराशे पंचावन्न रुपये. गोळा साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, डबल पत्ती कांद्याची क्वालिटी बघू शकता. कांदा सोळाशे एक रुपये झाला. कुठला दादा कांदा आपला?
दरेल दरेल नांदगाव.
तालुका? ठीक आहे, नांदगाव तालुक्याचा. सोळाशे. कोणता हा? सोळाशे सोळा रुपये झाला मित्रांनो. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे आपले? कातरणे. सोळाशे सोळा रुपये गेले हो दादा. चौदाशे नव्वद रुपये, एक हजार चारशे नव्वद झाला. साईज यायचे पंचावन्न प्लस साईज येईल कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? विसापूर. ठीक. माऊली किती गेले हो? चौदा पंधरा. कुठले? विसापूर. आपले?
पंधरा तीस.
पंधराशे तीस रुपये. थोडा गोळा साईज मध्ये डबल पत्ती डार्क कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे? कोणता बियाणं आपलं?
डबल.
डबल पत्ती चायना. किती टक्के माल आहे अजून?
हा, मला अजून दोन तीन गाड्या आहेत दादा, पण भाव दिवस आले हो आता.
माल किती? माल भाव कमी झाले. हा किती गेला हो दादा? ओ भाऊ तुमचा आहे का? माऊली किती गेला? चौदा एक्कावन्न. हा साडे चौदाशे रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, साडे चौदा रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठले दादा? तांगडीचे. कोणतं बियाणं आहे आपलं? डबल पत्ती. साडेबाराशे रुपये. कुठला कांदा आहे आपला? खडक ओझरचा कांदा आहे मित्रांनो. साडेबारा रुपये झालाय. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये. ठीक. काय भाव गेले काका? साडे अकराशे रुपये. कुठला कांदा आहे आपला? तांगडी शिरूरचा कांदा आहे मित्रांनो. साडे अकराशे रुपये झाला कांदा. क्वालिटी मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. सहाशे. कुठली क्वालिटी? तांगडी. बरं ठीक.
पंचेचाळीस.
सोळा पंचेचाळीस. कुठला आहे आपला कांदा?
आला मला माय बरं का.
मग याल ना. कुठले?
तळेगाव.
तळेगाव. सिमेंट तळेगाव.
हो, सिमेंट.
ठीक, ओके.
चालेल.
हा सोळाशे तीस आहे का? बरं ठीक आहे. हा पण तिकडचाच आहे का? तळेगावचा.
सोळाशे चाळीस.
सोळा चाळीस. हा का? हा या हा किती गेला?
सोळा अकरा गेला तो.
पंचेचाळीसशे वाटत.
बर
नाही, सोळा अकरा आहे आपला, सोळा चाळीस.
ठीक आहे, सोळाशे चाळीस रुपये. कुठला कांदा हा?
कातरणे.
कातरणीचा कांदा आहे मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता. काय मार्केटचं काही कळणार ना काय, या वर्षी तुम्ही लेट आले. ठीक आहे ठीक. कुठले काय गेले आपले? काय बघेल सांगा ना.
सोळा सत्तावन्न.
सोळाशे सत्तावन्न रुपये कालच्या पेक्षा पण.
आज मार्केट डाऊन झालं.
काल किती गेले होते?
काल सतराशे आहे.
काल सतराशे गेले, आज कमी गेले. ओके.
काल सव्वा अठरा होती, तेच आज सोळा अकरा आहे.
हा ना,
तोच माल आहे.
दोनशे रुपयाचा फरक पडला.
दोनशे रुपयाचा.
ठीक. सोळाशे एक ना? कुठला कांदा आहे काका आपला? कातरणीचा. ठीक आहे, सोळाशे एक रुपये. किती टक्के माल आहे अजून शिल्लक? किती तरी कांदा? भरपूर कांदा आहे अजून, एक महिना चालेल अजून.
हा.
ओके. साडे सोळा. हा का? हा ठीक आहे, साडे सोळाशे रुपये झाला मित्रांनो. सुपर टाईप मध्ये गोळा माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज तरी साठ प्लस येईल. कोणतं बियाणं आहे आपले? कातरणीच ना? विसापूर. ठीक.
पंधरा ऐंशी.
पंधराशे ऐंशी रुपये, सोळाला वीस रुपये कमी. हा पण मित्रांनो सेम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. पंधराशे ऐंशी रुपये. कातरणी का विसापूर? ठीक.
सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये, एक हजार सहाशे रुपये झाला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा? कातरणी. बर, डबल पत्ती का नारळ? बर, किती गेले माऊली?
ते सोळाशे.
आणि हा?
सोळा एक्केचाळीस.
ठीक आहे, हा गोळा साईज मध्ये मित्रांनो, जास्त काही फरक नाही भाऊ आज, थोडा थोडाच फरक राहील. सोळा एक्केचाळीस, सोळा हेच चालू आहे. कुठले दादा?
कातरणी.
कोणतं बियाणं आपले?
डबल पत्ती नारळी मिक्स आहे ते.
दोन्ही मिक्स आहे का? बरं बरं ठीक. पंधरा साठ. बरं, एक हजार पाचशे साठ रुपये. मीडियम मिक्स आहे याच्यात थोडा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंधराशे साठ रुपये. विसापूर. दादा आज
काय कमीच गेले, दहा कमी पडले सोळाशे.
सोळाला दहा कमी पडले, पंधरा नव्वद झाला मित्रांनो. भाडाने.
भडाने.
ठीक आहे, पंधराशे नव्वद रुपये.
रोज दररोज मार्केट कमी राहिलं.
काही खरं नाही, काही खरं नाही. पंधराशे साठ रुपये गेला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठले काका?
कातरणी.
काय परिस्थिती वाटते आजची एकंदरीत मार्केट?
काय सगळं चाललं माग माग येत मग माग होत चाललं आता काय खर्च आहे.
रिवर्स रिवर्स होत चाललं तर दिवसेंदिवस. हायेस्ट किती विकलं या वर्षी तुम्ही हायेस्ट?
हायेस्ट एकतीसशे जायला पाहिलं, खाली खाली झालं.
त्याच्यानंतर खाली खाली झालं मार्केट. ठीक आहे, चालेल चला. आपले काय भाव गेले काका?
सोळा साठ.
सोळाशे साठ रुपये. ठीक आहे. कुठला कातरणीचा कांदा आहे? सोळाशे साठ. याच्या आधी काय भाव विकला काका कांदा?
अठरा साठ.
अठराशे रुपये. काल का परवा? आज दोनशे रुपयाचा जवळपास फरक पडला. ठीक. तर कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. साईज आहे सगळे साठ प्लस साईज येईल कांद्याची. सोळाशे साठ रुपये. ठीक. किती गेले दादा आपले?
चौदाशे ऐंशी.
चौदा ऐंशी. कुठला कांदा आहे आपला? कातरणीचाच. ठीक आहे, चौदा ऐंशी रुपये मीडियम साईजमध्ये. ओके. काय भाव गेले दादा? सोळाशे. ठीक आहे, सोळाशे रुपये हा झालाय मित्रांनो. ड्राय माल एक साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचावन्न प्लस. कुठले दादा कांदे? कातरणीचे.
पंधरा एक्क्याऐंशी. कुठला कांदा? गाव कोणतं? कातरणीचे. ठीक आहे, पंधराशे एक्क्याऐंशी रुपये. काय भाव गेले दादा?
हे पंधरा नव्वद.
पंधराशे नव्वद रुपये. कुठले आहेत भाऊ?
कातरणी.
कातरणीचाच कांदा आहे मित्रांनो, पंधराशे नव्वद रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे? नारळी का?
नारळ डबल पत्ती.
ठीक ठीक. कुठले आहे दादा? काय भाव गेले?
कातरणी.
काय भाव झाला?
पंधरा एक्क्याण्णव.
पंधराशे एक्क्याण्णव रुपये. क्वालिटी मीडियम साईज मध्ये एक साईज पंधरा एक्क्याण्णव रुपये. कातरणी. ठीक. पंधराशे तीस रुपये. कुठले काका कांदे?
कातरणी.
कातरणी. ठीक आहे, पंधरा तीस रुपये. काल होते का? काल नव्हतं. काय भाव गेला हो दादा?
चौदा ऐंशी.
चौदाशे ऐंशी रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, पंधराला वीस रुपये कमी. क्वालिटी बघू शकते एक साईज मध्ये. कुठला कांदा?
विसापूर.
ठीक. भाऊ किती गेले आपले?
चौदा नव्याण्णव.
चौदा नव्याण्णव, पंधराशेच रुपये झाले जवळपास. क्वालिटी बघू शकता. साईज याची पंचेचाळीस पन्नास प्लस साईज येईल, पन्नास पंचावन्न. कुठला दादा कांदा?
विसापूर.
विसापूर. ठीक आहे. बियाणं कोणते?
ये येलोरस.
ठीक. काय बघायला हो दादा?
साडे चौदाशे.
साडे चौदा. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, साडे चौदा रुपये. कुठला दादा कांदा?
विसापूर.
विसापूर. बाराशे. कुठला कांदा आपला? कातरणीचा कांदा आहे मित्रांनो, बाराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. ठीक. काय गेलो दादा हे? हा, साडे साडे अकरा रुपये.
साडे अकरा.
ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा येईल मित्रांनो हा. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे आपले?
मैंदाने.
तालुका?
साखरी.
साक्री. ठीक. किती गेले काका? साडे तेरा. कुठला कांदा आहे आपला? शेलू. ठीक आहे, साडे तेराशे रुपये. काय गेले हो दादा खात रिजेक्ट? एक हजार गेले का? खरंच? हा चौप थोडासा रिजेक्शन मध्ये. ओके. कुठले कांदे आपले?
जंदाळे.
ओके. तेरा तेराशे पंचवीस रुपये हा गेला मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. कुठले काका? तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. दररोजचे बाजारभाव जे बघितले तर कमीत कमी कमीत कमी होत चालले, त्याच्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे. आजची पण तीच परिस्थिती. संपूर्ण बाजारभाव आपण व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे जवळपास बारा तेरा रुपयापासून तर सोळा सतरा रुपयापर्यंतच बाजारभाव आपल्याला बघायला मिळेल. सुपर क्वालिटी सुद्धा आज बाजार मित्रांनो साडे सोळाशे ते पावणे सतराशे रुपयेपर्यंत जास्तीत जास्त बघायला मिळाली. तुमच्याकडील कांदा बाजारभाव काय परिस्थिती नक्की कळवा. धन्यवाद.